Mumbai मधली अतिशय सुंदर अशी दृश्य, काळा चौकीचा महागणपती आलेला आहे आणि काळा चौकीच्या महागणपतीचा हा आगमन सोहळा. आपल्याला माहिती आहे काळा चौकीचा महागणपती जो आहे त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. अगदी छोट्याशा गल्लीतून, एका चाळीतून या बाप्पाला आतमध्ये नेलं जातं, तिथे बाप्पा विराजमान होतात आणि तरी सुद्धा कोणताही धक्का या ठिकाणच्या घरांना किंवा बाप्पाच्या मूर्तीला लागत नाही, हे वैशिष्ट्य आपल्याला माहिती आहे. आणि आज याच काळा चौकीचा महागणपती जो आहे तो आलेला आहे आणि या काळा चौकीच्या महागणपतीचा आगमन सोहळा आपण बघतोय. रविवारचा दिवस आहे आणि Mumbai मध्ये मोठ्या संख्येने या आगमन सोहळ्याला गर्दी सुद्धा केलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा गजर आपल्याला बघायला मिळतोय. फटाक्यांची आतषबाजी केली जाते, ढोल ताशांचा गजर, अशा सुंदर अशा वातावरणामध्ये बाप्पाचं आगमन झालेलं आहे. लाडक्या बाप्पाचं आगमन झालंय. Mumbai मध्ये काळा चौकीचा महागणपती, खेतवाडीचा राजा या अनेक मोठ्या गणेश मूर्ती ज्या आहे त्या मंडपाच्या दिशेने निघालेल्या आहे. मात्र वैशिष्ट्य काळा चौकीच्या महागणपतीचं काही वेगळं आहे आणि आज हा बाप्पा जो आहे तो या ठिकाणी दाखल झालेला आहे, त्याचा आगमन सोहळा पार पडतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.